सडेगुडवळे येथे बुधवारी भव्य कुस्ती मैदान. सडेगुडवळे येथे रामलिंग यात्रेनिमित्त धर्मराज कन्स्ट्रक्शनचे प्रकाश गावडे पाटील यांच्या पुढाकाराने कोल्हापूर जिल्हा तालीम संघ व चंदगड तालुका कुस्तीगीर संघ यांच्या वतीने बुधवार दिनांक 25 रोजी भव्य कुस्ती मैदान आयोजित केले आहे. यावेळी आमदार शिवाजीराव पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, माजी अध्यक्ष नामदेव पाटील तसेच कोल्हापूर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष महाराष्ट्र केसरी शिवछत्रपती पुरस्कार विजेते विष्णू जोशीलकर, आंतरराष्ट्रीय पंच राम पवार, भारतीय सेना कुस्ती पंच व प्रशिक्षक लक्ष्मण पवार, लक्ष्मण भेंगुर्डे, कुस्ती पंच दत्ता पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यापूर्वीही चंदगड तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष प्रकाश गावडे पाटील यांनी आतापर्यंत आपल्या भागात 3 भव्य कुस्ती मैदाने भरवली आहेत. मैदानात अनेक नामवंत पैलवानांच्या कुस्त्या होणार आहेत.